क्या हुआ?
गांव में कोई नहीं है ठाकुर साहब.
पूरा गांव खाली है.
क्या? गांव में कोई भी नहीं?
जी हाँ, पूरा गांव खाली है.
कहां मर गए सब गांव वाले?
नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचे स्वागत. मी आता कोकणातली भात लावणीला सुरुवात झाली आहे. चला तर मग बघूया कोकणातली भात लावणी. कोकणातली भात लावणी बघा. बघा कोकणातली भात लावणी. कोकणात भात लावणीची कामं चालू झाली आहेत. हे बघा निसर्गरम्य वातावरण. हे बघा चिखल कालताना ट्रॅक्टरची नांगरटी. थेट कोकणातून. आई इकडे बघ. सुंदर निसर्गरम्य वातावरण. हे बघा थेट कोकणातून भात शेती. हे बघा कोकणात चिखल घालताना भात लावणीची कामच चालू आहे. ते बघा तिकडे भात लावतायत. शेतातले काम, शेतातली कामं.
हे बघा कोकणातला सुंदर धबधबा, सुंदर असा आहे. आवर्जून भेट द्या सुंदर धबधब्याला. हे बघा सुंदर असं निसर्गरम्य वातावरणात कोसल नाले धबधबे बघण्यासारखे आहेत. हे बघा मुता म्हणजे हे बघा कौलारू घर, पावसाचं निसर्गरम्य वातावरण. हे बघा सुंदर असं निसर्गरम्य वातावरण, सह्याद्रीच्या कुशीत वसलेले आहे आमचे गाव. वा वारी, गंगेची वारी. हे बघा चिखल झालेली आहे भातात, चिखल आहे. आता भात लावणार आहात, भात लावणार आहे आता. हे बघा ट्रॅक्टरची नांगरटी. सुंदर असं पावसाचं मान्सून. हे बघा वारा सुटला आहे, पाऊस आणि वारा. हे बघा आपल्या यूट्यूब चॅनलचं हे आहे बॅनर आहे. लाईक आणि शेअर करायला विसरू नका आपल्या चॅनलला. कोकणी Pratham official, Pratham Mhadlekar official या यूट्यूब चॅनलला. मी कोकणी प्रथम.
3 महिने झाडं गेलं, 3 महिने किती पैसा.
हे बघा चिखल होत आहे, चिखल आहे, चिखल करायचं काम चालू आहे. नंतर भात लावलं जातं.
एक आला
हे बघा वारा सुटला.
घरात एक आलाय काय घरात नाही द्यायची आता येत नाही, पाऊस लागायला लागला ना.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. टाटा बाय बाय. आंब्याच्या पाता पुढच्या व्हिडिओ भेटा. धन्यवाद. तोपर्यंत
आंब्या पिके आंब्यासारखा पार मारतोय तिने.
हे बघा कोकणातली भात लावणी सुंदर अशी.
हा समजा तुझी आणि कोकणातही भात लावली.
सुंदर अशी. हा सांग तू. कोकणातली भात लावणी सुंदर अशी बघा ते वा तो पोरगा खाली वाकला म्हणून तो खाली पारंपरिक सांग, पारंपरिक.
पारंपरिक पारंपरिक भात लावणी.
ऐक, हे बघा वादळ आणि पाऊस लय आहे. पावसात ना भात लावणी खूप सुंदर वाटतं. निसर्गरम्य वातावरण. फुलं आमचं धबधबा आहे, अवश्य भेट द्या धबधब्याला. सुंदर संवत्सरासारखा धबधबा आहे. हे बघा, आवर्जून इथं भेट द्यावे. हे बघा सुंदर असं कोसळणारा धबधबा आणि खाली शेती.
नाही मुलगा.
काय हे बघा पाठी किती आहे.
काय वाईला झाला इकडे फिरवायला लागला वाई सांग.
कॅमेरा लावलाय.
कुणी मोठी एवढं टाकलं नसतं.
मी ठेवले ते गावतातच होते तिकडे बाहेर काढून.
एवढं काय करायचं माती जलपाटी. मी नुसती मी आता जास्त जाड आणले आव्हान
हे बघा सुंदर अशी जास्वंद, केसरी रंगाची जास्वंद.
वाढवली जाड. गेल्या वर्षी आपल्याला आव्हान नव्हता, वाढवली जाड. कळलं काय? पुढच्या वर्षी आपण ना आता केलेली आहे ती जलपट्या होतय आणि तो आणि करायला सांग. जलपट्याने धुमश्यान निसा होतय.
हे बघा मस्त सुंदर निसर्गरम्य वातावरणात.
पहिलं सांगताय ते पहिला. आता का नव? आता एक दिवस जाड गाड्या काय करायचे? नाही, पट्टी आपण लावूया ना तेव्हा आधी त्या दोन दाढी काढूनच ठेवूया, म्हणजे ना कसं होईल तेव्हा सलग मग लावा.
इकडे बघा सगळ्यांनी.
हा सगळ्यांनी बघा.
झाला शिचप लाव दे झाला.
नाही मीच गेला.